Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे हा अंगणवाडी मदतनीस सेविका आणि पर्यवेक्षिका ज्या सुपरवायझर आहेत या संदर्भात आपण बनवतो आहे आणि ही आताची ताजी न्यूज आहे आणि अपडेट आहे. याकरिता ज्या काही महिला आहेत, ह्या आपल्या प्रत्येक गावामध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत याच्या भरती कधी होणार आहे, कधी होणार आहे, कधी होणार आहे याकरिता संभ्रमात होत्या आणि त्यांना ही जी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आलेली आहे आणि त्यांनी तयार राहायचं आहे. या संदर्भात हा व्हिडिओ बनवतोय. आपण जर माझ्या व्हिडिओला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अंगणवाडीच्या संदर्भात ज्या काही जागा येणार आहेत आणि कागदपत्रे असतील किंवा इतर ज्या जागा आहेत या संदर्भात मी तुम्हाला कायमस्वरूपी अपडेट देणार आहे. तर जागा या कशा निघणार आहेत, तर एकात्मिक बालविकास प्रकल्प या अंतर्गत ही जी ह्या जागा आहेत त्या भरल्या जातात आणि या जागांकरिता आपल्या महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी शासनाला म्हणजे जे काही CDPOचे जे काही ऑफिसेस आहेत, प्रकल्प एकात्मिक बालविकास प्रकल्प आहे यांना सर्वांना आदेश दिलेले आहेत की ग्रामीण भागात आणि शहरी भागातले जे काही जागा रिक्त आहेत त्या आकडा आपल्याला मागितला आहे आणि तो आकडा 14,690चा संपूर्ण महाराष्ट्रातील आकडा आहे. म्हणजे मदतनीसांच्या ज्या काही जागा रिक्त आहेत त्या 14,960 जागांच्या रिक्त आहेत आणि याकरिता ही भरती होणार आहे. ही भरती जी आहे ही भरती 31 ऑगस्टपर्यंत पूर्ण करायची आहे. याकरिता डायरेक्ट निर्देश दिलेले आहेत की आपल्या क्षेत्रामधले आपल्या एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या अंतर्गत किती मदतनीसांच्या जागा खाली आहेत याकरिता त्यांनी आदेश काढलेला आहे आणि याची जी भरती आहे ही जी काही आहे ती युद्धपातळीवर करण्याची त्यांनी निर्देश दिलेले आहेत. सोबतच 500 ते 600 जागा ह्या पर्यवेक्षकाच्या निघणार आहेत आणि ज्या सेविकांच्या जागा आहेत या सेविकांच्या जागा त्यांच्या अनुभवाच्या याच्यावरनं एक्सपिरियन्सवरनं भरणार आहेत. म्हणजे ज्या मदतनीस आहेत या मदतनीसनाच सेविकांच्या जागा सुद्धा काही प्रमाणात देण्यात येणार आहे. याकरिता ही जी बातमी आहे ही बातमी आदिती तटकरेंनी यांनी स्वतः बोलताना सांगितलेलं आहे. याकरिता ही ऑथेंटिक बातमी आहे आणि ज्या महिलांना मदतनीस म्हणून लागायचं आहे त्यांनी ज्या काही डॉक्युमेंट्स आहेत, 10वीची मार्कशीट, आता ज्या सेविका आहेत या सेविकांकरिता मला वाटतं 12वीचं त्यांचं क्वालिफिकेशन असणार आहे, पात्रता असणार आहे आणि मदतनीसकरिता 7वी ते 10वीचं पात्रता असणार आहे, शिक्षणाची पात्रता असणार आहे. याकरिता मदतनीस ज्या होणाऱ्या महिला आहेत इच्छुक असणाऱ्या यांनी सर्वांनी डॉक्युमेंट्स करणं गरजेचं आहे आणि लग्नानंतरचं जे आपलं आडनाव बदलणार आहे, बदललेलं आहे याकरिता गॅजेटेड एक आपल्याला राजपत्र जे आहे तुमचं नाव बदललेलं आहे याकरिता ते सुद्धा तयार करून ठेवायचं आहे. वेळेवर कोणतेच डॉक्युमेंट आपल्याला उपलब्ध राहणार नाही आणि आपण त्या फॉर्म भरण्यापासून वंचित राहणार आणि आपलं जे स्वप्न आहे मदतनीस किंवा सेविकाचं हे धुळीस मिटेल. याकरता आपल्याला सांगू इच्छितो की 10वीची मार्कशीट, 12वीची marksheet, caste certificate, income certificate, gazetted जे नाव तुमचं लग्नानंतर बदललेलं आहे ते, आधार कार्ड, आपल्याकडे driving licence, PAN card ह्या आणि पासबुक या सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल ठेवायच्या आहेत. कोणतीही दानादान होऊ नये. नंतर मोबाईल नंबर आणि अपडेट असणारा मोबाईल नंबर आपल्याला चालू ठेवायचा आहे, कारण येणारे जे काही कोणतेही फॉर्म जे असेल ते ऑफलाईन न होता ते सर्व ऑनलाईन असणार आहेत. याकरिता सर्वांनी याकडे लक्ष द्यायचं आहे आणि ज्या मदतनीस आहेत, सेविका आहेत, या सर्वांनी आपापल्या गावापर्यंत आपापल्या मदतनीसच्या ग्रुपवरती, सुपरवायझरच्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि या संदर्भात आपल्या महिलांना सुद्धा उमेदचे ग्रुप्स आहेत या सर्वांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे, जेणेकरून या भरतीचा गावातील महिलांना किंवा विद्यार्थिनींना याचा फायदा झाला पाहिजे आणि यामुळे त्यांना या ठिकाणी मदतनीस होण्यासाठी मदत होईल. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे की कागदपत्रे कोणते लागणार आहेत ते याकरिता मी व्हिडिओ बनवत आहे. आपल्याला हा माझा व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या सर्व मदतनीस, सेविका, सुपरवायझर, गावचे ग्रुप किंवा इतर फॅमिलीचे ग्रुप या सर्व ग्रुपला शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.